कमान बघताय यांचा, म्हणजे यो ठाटमाट असते ना असते आणि खूप धमाल करतात ही लोक रात्री. हर हर महादेव भावानो, नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका खतरनाक आणि धम्माल अशा व्लॉगमध्ये. तर आज आपण आलोय उरणमधल्या एका आवऱ्या गावामध्ये, एका नाही आवऱ्या गावामध्ये सर्वात मोठा महाशिवरात्रीचा उत्सव करतात. जितकीही लोक म्हणजे कुठे गेलेले असतात इकडची हे गावातून कामानिमित्त, ती सर्व ह्या दिवशी ह्या गावात पुन्हा म्हणजे ह्या गावात उत्सव साजरा करण्यासाठी येत असतात. तर चला, गेल्या वर्षी तर आपण आलतो या आवरे गावामध्ये, खूप धमाल झाली रात्रीचे वेळ, पण आज सकाळपासून आलोय आणि आता आम्ही सगळ्यात पहिले देवलात वगैरे जाऊया, त्यांचा डेकोरेशन बघूया कसा आहे तो. यंदाचा त्यांचा थाटमाट खूप मजेदार असणार आहे, खूप धमाल असणार आहे. चला, आणि या दिवशी आपलं वर्ल्डमधला पहिला लव्ह मॅरेज झालता, सगळ्यांना माहिती आहे ना. तर चला सुरू करूया यो ब्लॉग. हर हर महादेव कमेंटमध्ये भरून टाका. या वर्षीची यांची कमान बघताय यांचा, म्हणजे यो थाटमाट असते ना, खरंच खूप सुंदर असते आणि खूप धमाल करतात ही लोक रात्री पण. देऊल वगैरे पण बघताय मस्त सजवला या साईडला, डेकोरेशन बघताय. यंदाचं काही ना काही आयुष दरवर्षी चांगलंच करतो ना, एकदम खतरनाक. ही तर सकाळची वेळ आहे, रात्री तर फुल धमाल असेल ती सुद्धा बघा. देवलात जाऊ पाया पडायला, पण आता काय चाललंय,
आता पालखी मिरवणूक चालली आहे.
मिरवणूक चालू आहे ना अजून पालखीची. या साईडला बघा सगळ्यांना वेफर वगैरे वाटप पण चालू आहे.
देऊल बघा कसं सुंदर असं सजवलं आहे. दरवर्षी जसं सजवतात तसं यंदा सुद्धा सजवलेलं आहे.
शूलपाणि त्रिशूलधारी अवघडी बागंबरी जय महेश त्रिलोचन.
माऊली हा अश्व खरोखर त्याचे जे मालक आहे त्यांची देखील श्रद्धा या
आता देवलात आहोत आपण आणि आता इकडं सर्वजण आलेत, पालखी सुद्धा आले देवलाला फेरे मारते बाहेरच्या साईडला. थोडेच वेळात आरती होईल, ते आरती बघायला आणि ऐकायला खूप मजा येईल तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
ठिकाणी येत असतात आणि या सोहळ्यामध्ये
चला तर मंडळी, पालखी फायनली आली म्हणजे आपल्या मंदिराच्या आतमध्ये. आता आरती होईल, पण एकदम मोठीवाली आरती असणार आहे. आणि बघा पालखी आली, पालखीचं बघा. आरती होईल, आरती सुंदर असे सर्वजण आतमध्ये आहेत. आरतीचा आनंद घ्या. बाकी बाहेर जाऊ आपण नंतर ब्राह्मण देवाचे.
नाम भार शिवेति मंत्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम्. शिवरात्रीला जागर मांडूया हो, जागर मांडूया. महादेवाच्या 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 नावानं जागर मांडूया, महादेवाच्या नावानं जागर मांडूया, शिवाचा जागर मांडूया हो. महादेवाच्या शिवरात्रीला जागर मांडूया हो, जागर मांडूया. महादेवाच्या शिवरात्रीला जागर मांडूया हो, जागर मांडूया. नमो नमो शंभू देवा, नमो नमो शंभू देवा, नमो नमो शंभू देवा, नमो नमो शंभू देवा.
मी चाललोय ब्राह्मण देवाशी, मी आणि आवऱ्याचा दादोस जो नेहमी सोबत असते, पण जाताना बघा
सगळ्या बाटल्या बिटल्या भरून त्याला सरबत आहे ते एकदम भारी.
बोलते काय.
हो.
आम्हाला बाटल्या द्या आणून. चल जाऊचा आतमध्ये. आम्ही चाललो तर ब्राह्मण देवाशी चालत चालत. ह्याला सांगितलं गाडी घे तर भाई चालत नेते 4-5 किलोमीटर आता मोडल. येता जाता सर्वांची सेवा. हे घ्या पडला. आता जाता आपले मित्रमंडळी भेटलेत बघा.
भाई, लाईक करा या चॅनलला, सबस्क्राईब करा सगळ्यांनी.
थंडा कसा वाटला तुला?
थंडा एक नंबर वाटला.
हे सर्व सोबत आलात का? कुठे चालला?
आता ब्राह्मण दिवस चाललो, चालेल.
चला मग आम्ही तिथं.
तुम्ही पण या.
हे बघा, यो एक डोंगर, त्याच्यानंतर एक डोंगर, नंतर अजून एक डोंगर आहे ना, दोन डोंगर म्हणजे सॉरी.
नंतर येणार तो म्हणजे बामून देव.
तो
आज देवाचं दर्शन घ्यायला चाललो आपण.
हा, याला बोललो दादाला की गाडी घेऊन जाऊया त्या साईडला.
देवाचं दर्शन घ्या. गाडी घेऊन जाण्यात बिलकुल म्हणजे बिलकुल मजा नाही. जी आता बघा लाखोच्या संख्येने म्हणजे भाविक येत असताना आजूबाजूच्या गावातून सुद्धा.
पण इथून गाडी गेली नसती, गेली असती ना तर ती गाडी इथून.
नाही
काय
करत
मजाक मजाक करतो.
गाडी नसते केली गांडवची ना जरी गाडी आणली असती.
चला, झाला दर्शन. हा चला. लांब चालत आलो. इथं बघा पाण्याची वगैरे सोय केली. हे कोणी मंडळाने केलंय का?
नाही नाही, पेट्रोल पंप नाही.
हा जो गोप आहे पेट्रोल पंप ना, तर पाणी वाटप हा दरवर्षाप्रमाणे याही वर्षी त्यांचा एक छान उपक्रम असा राबवला जातो.
अच्छा, पेट्रोल पंप वाल्यांकडची. पोहोचलो, अर्धा तास जास्त चाललो, त्याच्यानंतर पोहोचलो आपण वामन देवाशी. आणि गर्दी असेल आता मस्त. इथं वेफरची वगैरे सोय केली बघा सगळ्यांसाठी, म्हणजे उपास आहे त्यांचा. ही सोय कोणी केली? चला, मस्त दर्शन वगैरे घेऊन आलो आपण आता ब्राह्मण देवाचं. आता वरच्या साईडला गड किल्ला आहे असं काहीतरी, तिथं चाललोय. चला, सुंदर सुंदर सुंदर. नेऊ इथं कधीतरी रेसिपी वगैरे शूट करायला.
भारी भारी इथला व्ह्यूच भारी.
एक नंबर जागा आहे.
पावसाळ्याची तर बघशील तर एकच नंबर असतो, एकदम भारी.
पाऊस आलाय. अच्छा, दर्शन घेऊन आपण वरती आलो का इथं एकवीरा आईचं मंदिर सुद्धा आहे. तिथं आतमध्ये जाऊया, दर्शन घेऊया आता. बघ आतमध्ये मंदिरात महाराजांची सुद्धा मूर्ती आहे आणि इथं आपली आई एकवीरा. तो एकवीरा आईचं मंदिर आणि समोर समुद्र सुद्धा दिसतोय बघा समोर.
गड किल्ला आहे हो. हे बघा आपला झेंडा फडकतो इथं कसा सुंदर, आणि त्यात यो एकदम समुद्र. केस माहिती आहे ना, दमल्यावर जास्त बोलायला नाही होतो मला, म्हणून जास्त जरा कमी बोललो.
जाऊया घरी, मस्त उपवास वगैरे आहे दिवसभराचा, इतक्या सगळ्या व्हिडिओज वगैरे बनवणं खूप
चाललोय ना जाम म्हणून. हे बघा गड किल्ला होता. हे बघा समोर बघताय फोटो वगैरे.
सगळी सगळी माहिती आहे ना गडकिल्ल्याबद्दलची तुम्हाला इथेशी ऑलरेडी लिहिलेली आहे की हा गडकिल्ला नक्की कशाबद्दल होता, कसा होता, कशासाठी होता. हा खूप जुना गडकिल्ला आहे. ह्या गडकिल्ल्याजवळून इथून जे पोर्तुगालचे जहाज यायचे, म्हणजे मुघल आपल्या इकडे म्हणजे सगळे लुटमार करण्यासाठी येत असायचे. तर इथूनच लक्ष ठेवण्यासाठी समोरला तुम्हाला दाखवते मी, पूर्ण आपला अरबी समुद्र असा पसरलेला आहे. तर या समुद्राच्या रस्त्याने ते जहाजं घेऊन आपल्या जे आतमधले रस्ते दिसतात याच्यामध्ये ते घुसत असायचे आणि हेच अडवण्यासाठी किंवा यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी हे आपला गड किल्ला.
हो
या मर्दानगडावरून इथून लक्ष ठेवला जायचं आणि इथून लक्ष ठेवल्यानंतर जर कुठलाही मुघलाचा जहाज जर दिसत असेल तर त्यांना तिथं तिथं हकलवून लावण्याचे काम हे आपले महाराजांचे मावले करत असायचे. आणि तोच आपला हा आवरे गावाचा एक छोटासा इतिहास आहे आणि याला मर्दानगड म्हणतात. मस्त.
सुंदर सुंदर गड पण सुंदर आहे आणि इकडची येणारा व्ह्यू तो सुद्धा खूप सुंदर आहे. संध्याकाळच्या वेळी मला वाटतं अजून भारी येत असेल, पण आता तापलेले पायांसोबत HitenThakur vlog shoot करते, समुद्र दाखवण्याचा प्रयत्न.
समोरून दाखवशील तर अजून भारी आहे. समोरून दाखव. आणि इथून आपला पूर्ण समुद्र आपला हा अरबी समुद्र आहे टोटली.
पूर्ण समुद्र आहे ना तो.
आणि अरबी समुद्राचे हे महामार्ग आहे जिथून आपण कुठल्याही गावामध्ये किंवा कुठल्याही तालुक्यामध्ये घुसण्यासाठी वापर करू शकतो. जसे मेन हायवे असतात ना, तसे हे पाण्याचे रस्ते आहेत, हे जुने रस्ते आहेत,
हा पाण्याचे रस्ते बरोबर आहे. बघा पूर्ण समुद्राच्या दिशेने हा आतमध्ये आलेला रस्ता.
रस्ता आहे. आणि ह्या रस्त्यातून ते आतमध्ये ना येण्यासाठी आपण इथून लक्ष ठेवला जायचा.
बरोबर, सुंदर. इथं खालती बघा पूर्ण ही खाडी टाईप असेल ना, मॅनक्रूज पूर्ण.
पूर्ण मॅनक्रूज आहे हा, पूर्ण पूर्ण लास्ट पर्यंत.
बापरे, योच योच राहिला असेल मला वाटतं.
सगळ्यात मोठा,
आता बहुतेक मॅनक्रूज वगैरे तोडा लागले.
सर्वात मोठा आहे हा. इतका मोठा आहे ना की जर तुम्ही आतमध्ये घुसताय तर कदाचित जर
हा चला ब्राह्मण देवाशी गेलो आणि त्याच्यानंतर डायरेक्ट घरी आलो. इकडे ऍक्च्युली इतका दमलो ना, कारण काय सांगू, खतरनाक असा दादानी दमवला चालत नेऊन नेऊन, पण काही नाही दम नाही तसं, पण विषय हार्ड झाला तिकडे जाऊन एकदम. बाकी चला व्हिडिओ ही इथंच एंड करूया. आता ह्याच्यानंतर सुरुवात करणार आहे तो दुसरा व्लॉग, तो उद्याच्या 10 वाजता मला वाटते पडेल तो, हमखास 5 वाजेपर्यंत, संध्याकाळी 5 नाही तर आपला टायमिंग 10. हा व्लॉग कसा वाटला तो कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. हर हर महादेव.